DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
भोसरीतील आयुष तेली यांच्या प्रसंगावधानतेचं कौतुक, मुलीचं अपहरण करणाऱ्या रिक्षा चालकाला दिलं पकडून. भोसरी परिसरात एका मुलीला जबरदस्तीनं रिक्षामध्ये टाकून घेऊन जाण्याचा प्रयत्न करत असल्याचं पाहता स्वदेशा सोसायटीमधील आयुष अभिलाष तेली यांनी प्रसंगावधान दाखवत प्रतिकार केलाय. तात्काळ पोलिसांना फोन लावला आणि संबंधित व्यक्तीला पकडण्यात पोलिसांना यश आलंय. त्यामुळे आयुषच्या धाडसाचं कौतुक होत आहे. भोसरी विधानसभा मतदारसंघातील भाजपचे आमदार महेश लांडगे यांनी आयुषचा सन्मान करत त्याच्या धाडसी कामगिरीचं कौतुक केलंय. यावेळी चिखली मोशी चहोली पिंपरी चिंचवड हाऊसिंग सोसायटी फेडरेशनचे अध्यक्ष संजीवन सांगळे, निखिल बोऱ्हाडे, स्वदेशा सोसायटीचे अध्यक्ष निलेश खांडगे, सचिव उमेश कोडक, खजिनदार राजेश मुरगीकर, कमिटीतील भाऊसाहेब पाटील, राजेश जंगरा, प्रवीण सिंग, निखिल मुटके, संदीप ढोलतोडे, महेश पत्की, केतन अहिनवे उपस्थित होते. 13 सप्टेंबर रोजी एका व्यक्ती मुलीला रिक्षामध्ये जबरदस्ती टाकून घेऊन जाण्याचा प्रयत्न करत होता. त्यावेळी घटनास्थळी आयुष उपस्थित होता. त्यानं लगेच परिस्थितीची गंभीरता ओळखली. आयुषनं त्या व्यक्तीचा प्रतिकार केला. मुलीला रिक्षामधून बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, परंतु तो त्यात यशस्वी झाला नाही. त्यानं लगेच प्रसंगावधान राखून 100 क्रमांकावर कॉल करून घटनेची सगळी माहिती पोलिसांना दिली. तात्काळ पोलिसांनी सूत्र हलवली. थोड्याच वेळात त्या व्यक्तीला पकडण्यात आलं. त्यामुळे आयुषच्या धाडसी कामगिरीचं सर्वत्र कौतुक होत आहे. आयुष तेली याच्या प्रसंगावधानतेमुळे एका मुलीचा जीव वाचलाय. त्याच्या धाडसी कामगिरीचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. आयुषचा आम्हाला खूप अभिमान वाटतोय. त्याच्या या धाडसी कार्यामुळे समाजातील अनेक मुलांना प्रेरणा मिळेल. चुकीच्या घटना रोखण्यासाठी युवा पिढीनं पुढे आलं पाहिजे. शहरातील माता भगिनींसाठी सुरक्षित वातावरण निर्माण करण्याची जबाबदारी पोलीस प्रशासनासह सुज्ञ नागरिक म्हणून आपली सुद्धा आहे, असं मत प्रतिक्रिया देताना भोसरीचे कार्यसम्राट आमदार महेश लांडगे यांनी व्यक्त केलं आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.